आता येणारे जे सणसूद आहात ना, जसे की नारळी पौर्णिमा, गौरी गणपती, त्याच्यासाठीची आजची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येईल.
आता ही बघा आपली ओल्या नारळाची करंजी. हा बघा सारण आतपर्यंत हा, आणि जी मजा येतली ना ही करंजी खाल्ल्यानंतर ती तुमका काय सांगू.
ह्या वाटतायत की नाही त्याच करंज्या त्या आपण दिवाळीत करतो, मोदक करतोय, सर्कल करतोय. हा ठेव. आणि असे तर तुम्ही हे टिफिन मध्ये सुद्धा देऊ शकता हा मुलांच्या. बघा 1 2 3, 1 2 3, चला ढान ढान. ही बघा भार्गवने आमचा परफेक्ट अशी करंजी बनवलेली आहे. नमस्कार, मी सरोज, Parab Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू झालो, कशी हा तयारी आणि कसा चालला तुमचा सर्वांचा? तुम्ही सगळ्यांनी मागा खाली कमेंटमध्ये लिहिलात की सरोज कुठे आहे, सरोज कुठे आहे, सरोज कुठे आहे, तर मी हिसर आहे. तर आता येणारे जे सणसूद आहात ना, जसे की नारळी पौर्णिमा, गौरी गणपती, त्याच्यासाठीची आजची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येईल. साधी सोपी हा, काय जास्त असं साहित्य सुद्धा नाही लागणार आणि झटपट आणि पटपट होता. ती असा ओल्या नारळाच्या करंज्या या तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. चला करूया रेसिपी सुरुवात. चला आता आपण आपल्या साहित्यासकट सुरुवात करूया डायरेक्ट रेसिपी. आता ही पिठाची चाळणी आहे, त्याच्यातच मी ह्या मैद्याचं पीठ चाळून घेते. ह्या मोठी एक वाटी मैद्याचं पीठ मी घेतलंय. तर कधी पण चाळून घ्यायचा, कुठली पण पीठ असतात ना ती चाळून घेतलेली चांगली असतात. हे बघा आता ह्या पीठ चाळून झाला तर हे 4 चमचे तूप हा, ह्याचा मोहन आपण करूचा हा. आता ते कडकडीत मोहन मया म्हणून मी जरा गॅसवर तापत ठेवतोय तोपर्यंत ह्याच्यात आता मैद्याच्या पिठामध्ये आपल्या ओल्या नारळाचे करंज्या खुसखुशीत होण्यासाठी मी या 4 चमचे ह्यो जाडो रवो घालतोय. तो बघा ह्यो म्हणजे काय करंज्या आपले खुसखुशीत होतात. आता हे बघा ह्या तूप आपण चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये मैद्यात थोडी चव होईना म्हणून मी मीठ घालून घेते. आता मीठ घालून आपण ह्या असा वायस एकजीव करून घेऊया, कारण रवो असा आणि मैदो ना आणि मीठ. आता ह्या पीठ आपण एकत्र केला हातान की ह्याच्यात आपण ह्या जा कडकडीत तुपाचा मोहन होता ना ता घालून घेऊया. हे बघा असा. आता काय करूया माहितीये, हातानच असा एकत्र करूया आणि आता ह्या पीठ आपण मळून घेऊया. आता ह्या वायस वायस पाणी घालून जो मैदो आहे ना तो ताट मारता, जसा घट्टसर मळू आहे, जास्त असा पातळ नाही. बोटांनी एका दाब देऊन देऊन ह्या पीठ व्यवस्थित, हे सगळी गोष्ट जी असते ना ती पीठ मळण्यावर असता.
आता आपण ह्या पीठ 10 मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे पीठ छान येताना नंतर परत वायच एका मळून घेऊया. आता आपला पीठ मुरासर आपण काय करूया, नारळाचं चव बनवून घेऊया, कारण ह्या वेळेक आपण बनवतोय ओल्या नारळाच्या करंज्या. आता कढई तापली, त्याच्यामध्ये आपण 1 चमचो तूप घालूया. आता गॅस बारीक करूया आणि ह्याच्यात टाकूया आपले सफेद तीळ 1 चमचा. आता हे वायच परतवून घेतले की ह्याच्यात टाकूया आपण ओला खोबरा. ह्या वेळेला रेसिपी करताना ना माका जाम भारी मजा येता, कारण तुमका एक खरी गोष्ट सांगते, ओल्या नारळाची करंजा ही माझी फेवरेट गोष्ट आहे. आता ह्या ओल्या नारळाचो चव आहे ना वायच असं परतवून घेऊया. आता हे ओल्या नारळाचं चव असं परतवून घेतल्यानंतर ह्याच्यात घालून घेऊया आपण गूळ. आता ह्या गूळ आणि खोबऱ्याचा आहे ना, तर मी 1 वाटी घेतलाय, खोबरा घेतलाय 1 वाटी आणि गूळ घेतलाय त्याच्या बरोबर पाव वाटी. आता या मिक्स करूया आणि ह्याचा आपण सारण बनवून घेऊया. ह्या वेळची जी रेसिपी आहे ना ती माझी फेवरेट रेसिपी आहे. ही करताना मला खरंच सांगते मजा येता, कारण असा माझाच आज झाला की कधी एकदा मी हे ओल्या नारळाचे करंजे करते आणि खाते, कारण हे माझे लहानपणीपासूनचे फेवरेट. मी या वाट बघी की कधी माझी आई एकदा हे करंजे करता आणि माका दिता. आता या गूळ आणि खोबरा एकजीव झालेला. आता ह्याच्यात आपण घालूया वेलची पूड आणि त्याच्यानंतर हे काजूचे गर. आपण कोकणातली माणसं ना, तर आपल्याकडे काजू असतातच असतात, तर अशा पदार्थामध्ये घातले ना की ते खाल्ले पण जातात आणि पदार्थाची चव पण भारी होता. दोन गोष्टींचा फायदा हा. आता ह्या घालून सुद्धा वायस ढवळूया. ह्या काय खाली कमेंटमध्ये नका सांगू, तुमका पण माहिती आहे आणि माका पण माहिती आहे. ह्या असं जायफळ वायच घालूया, जास्त नाही हा. ह्या बघा झाला, जायफळान चव वाढता म्हणून जायफळ वायच घालूया आणि परत ढवळूया. आणि आता आपलं ह्यो ओल्या नारळाचो चव जो आहे ना तो तयार झालेलो हा. आता मी या करते गॅस बंद. आता ह्याका वायस थंड होण्यासाठी मी या प्लेटमध्ये काढून घेते. आता आपला सारण तयार झालेला. 1 2 3 10 मिनिटं अशा प्रकारे झालेली असतात. आता ह्या पीठ आपला चांगला इलेला, तरी त्याका काय करूया माहितीये, असा कोणताही पीठ जरी आपण मुरत ठेवला ना तरी त्याका वायज असो परत एकदा व्यवस्थित मळून घेऊया, कारण ह्यो मैदो असा ना तो मैदो ताट तर मारतलोच, त्याच्यामुळे वायच असा होया तर तुम्ही तेलाचो हात लावू शकता किंवा तुपाचो. आणि वायज या पीठ असा आपण चांगला असा मळून घेऊचा. आता काय करूया माहितीये, याचे वायज छोटे छोटे गोळे करूया. म्हणजे छोटे छोटे गोळे करून ठेवल्याने काय होता माहितीये, तुमचा वेळ वाचता, पटापट तुमची गोष्ट संपता. नाहीतर काय होता माहितीये, खरं सांगू, ओल्या नारळाच्या करंज्या करा नाहीतर असे दिवाळीत करंज्या करा. करंज्या करू जे म्हटले की खरंच असा डोक्यात टेन्शन येता ना आणि आटे सुद्धा येतात, कारण करंजाचो घाट घालणं म्हणजे काय साधा काम नाही आणि एकट्या बाईन करणं म्हणजे ता तर त्याच्यापेक्षा कठीण काम. म्हणून जर तुम्ही अशी करंज्यांची ऑर्डर घेत असाल आणि ते सुद्धा एकटी करणारी असाल तर त्याच्यासाठी माझ्यासारखं पर्याय आणि माझ्यासारखं उपाय तुम्ही करू शकता. दाखवू तुमका, एक मिनिट हा, बघा डोळे बंद करा, 1 2 3. ह्यो काय साचो, म्हणजे काय ह्यो रेडीमेड साचो असताना ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आपले साध्य होतात. एक तर पटापट आपली गोष्ट होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तुमका ऑर्डरसाठी देवचे लागतात ना ते करंजे एकसारखे दिसावये आणि एकसारखेच व्हये मापाप्रमाणे, तर तुमका ह्यो साचो भरपूर कामाक येता. येता की नाही? चला आता मी हे थोडे गोळे करून घेतलाय, आता सुरुवात करूया. ह्यो पहिलं गोळ, चला शुभश्च शीघ्रम श्री गणेशाय नमः. आता ह्या गोळ्या वायच ना माझी सवय हा, पोळपाटार मी असा तुळतुळीत करून घेते, हातांनी नाही, आणि त्याच्यानंतर वायच असा दाबून घेताय आणि मग काय करते ह्या पिठी जी आहे ना त्याच्यात असा मिक्स करते आणि नंतर लाटूक घेते. आता हे बघा असे दोन्ही बाजूक लावते, माका वाईच पीठ जास्त लागता. आणि त्याच्यानंतर ह्याका पातळ अशी जेवढी तुमका होई ना करंजी ही पातळ असलेलीच बरी, कारण ही मैद्याची हा, मैदो ताट मारता, त्याच्यामुळे मैद्यात तुम्ही जितक्या हे करशात ना तेवढं तो होतलो, म्हणजे काय म्हणतात त्याका रुंद. चला आता ही एक पारी आपली लाटून झालेली आहे. आता आपण ह्या साच्याच्या मध्यभागी ठेवून घेऊया आणि ह्या साच्याचे असे साईडचे कॉर्नर आहेत ना ते असे दाबूया आणि त्याच्यामध्ये भरून घेऊया आपला ह्या ओल्या नारळाचा करंज्यांचा सारण. जेवढा बसता ना तेवढा व्यवस्थित करूया, फक्त काळजी एवढीच घ्यायची की ती बाहेर नाही येऊया. आणि ह्याका मधोमध असा फोल्ड करून घेऊया. बघा तुमका दाखवते, 1 2 3. हे बघा आपली ही अशी करंजी परफेक्ट एका साईजची तयार होता, जास्त मेहनत न करता. आता हे असे सगळे करंजे मी बनवून घेते. आता आपण पटापट हात चालवूया आणि सगळे असं बनवून घेऊया. आपली झालेली या पारी, त्याच्यानंतर ह्याच्यावर ठेवूया, हे साईडने असे कडे दाबून घेऊया आणि मध्ये भरून घेऊया आपला या सारण. आणि भार्गव 1 2 3, आ असं वाईट जोरात दाब दे होय हा ना भार्गव? हा, आणि आता उघड, हा बघा आपली करंजी तयार. आता हिला काढूया भार्गव, हलक्या हाताने असं उचलायचं, हे बघा. चला आता एक एक करून आपण सगळ्या ह्या करंज्या करून घेऊया.
मोदक करतोय, सर्कल करतोय. हा भार्गव बोलतो मम्मा सर्कल बनवते. भार्गवला सध्या नर्सरीमध्ये टाकलंय ना, तर भार्गव बोलतो मम्मा काय बनवते भार्गव? हा हा ठेव. आणि असे अरे थांब तरी त्याच्यात सारण ठेवूया मग कर ना बबली.
मग तू नको करू, मीच करणार.
टिफिन मध्ये दे. हा मी बोलली हो नक्की. तर तुम्ही हे टिफिन मध्ये सुद्धा देऊ शकता हा मुलांच्या. भार्गव 1 2 3, 1 2 3, चला ढान टडाक. आ ही बघा भार्गवने आमचा परफेक्ट अशी करंजी बनवलेली आहे. सारण भरा, सारण भरा आणि नंतर करा फोल्ड आणि नंतर करा ओपन. अरे परफेक्ट झाली रे, वा. हा हे बघ बाप्पा बाहेर नाही गेला बाप्पा. आता आपण बाकीचे करंजे करेपर्यंत इथे तेल तापत ठेवूया आणि इतर भराभरा हात पण मी चालवते आणि एक एक पारी अशी लाटून घेते आणि तिथे साच्यात घालून पटकन आपले ओल्या नारळाचे जे करंजे आहेत ते बनवते. हे बघा असं बाजूच्या ह्याने कडेने दाबणं ना, हे साचे वापरूचे आहात ना तर साचे वापरूची सुद्धा एक कला असता, म्हणजे एक सिस्टम असता जी तुम्ही फॉलो केली ना तर साच्यातले करंजे किंवा साच्यातल्या ज्या काही गोष्टी असतात ना, मोदक म्हणा, ते व्यवस्थित होतात. आता येणाऱ्या गणपतीक सुद्धा 11 दिवस आपणाक नैवेद्य दाखवचे लागतात ना, तर ओल्या नारळाचे करंजे करून तुम्ही गणपतीक सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. ह्यो एक चांगलो पर्याय हा. आता आपली भिड्याची कढई बघा धूर येऊक लागलो, तर आता ह्याच्यात ना मी तेल घालून घेते आणि सर जी पारी लाटूक घेतलेलं आहे ना ती मी ह्या साच्यावर ठेवून घेते, तोपर्यंत तेल पण घालते आणि ह्या सुद्धा काम दोन्ही कामं करून घेते फटाफट. आता आपली भिड्याची कढई किंवा कुठलीही कढई ना जोपर्यंत तापत नाही ना तोपर्यंत त्याच्यात तेल घालू सारख्या नसता, म्हणून पहिली कढई व्यवस्थित तापावई मग आपण त्याच्यात तेल घालूया. आता मी हे बघा आता एवढ्या करंजाचा सारण उरला, हे जवळजवळ 2 करंजा अजून होतले. हे पटकन दाबूया आणि हे ही बघा आपली करंजी मस्त साच्यातली तयार झालेली आहे. तिला आता मी इथं ठेवून घेते. अशा प्रकारे आपले ना 15 करंजे करून झालेले आहेत. आता आपला तेल चांगला तापलेला, आता त्याच्यात ना एक एक करंजी आपण सोडून घेऊया हलक्या हातानं.
आता एका टाइमात 4 करंजी. आता एका बाजून झाले की आपण दुसरे बघा पापुद्रे वगैरे मस्त एका सुटलेले आहात. आपले कोण म्हणणार नाही की ओल्या जास्त असं बोलतात ना ब्राऊन अंग जास्त असं करपवायच्या नाहीत करंज्या, थोड्या अशा ब्राऊन कलरवर आल्या ना की आपण काढायच्या आहेत. हे बघा, आणि काय तरंगतायत आणि एका साच्यामधल्या एका साईजच्या ज्या करंज्या झाल्या आहेत ना, बघूनच मन खुश. आता आपल्या झाल्या ह्या कलरवर आल्या की आपण एक एक करंजी काढून घेऊया. हे बघा, आता आपण ह्याचा वायज असा ना तेल असा गळत ठेवूया. हा भार्गवची पण करंजी मी तळतले. हा, आणि हे बघा,
आता ही बघा आपली ओल्या नारळाची करंजी. हा बघा सारण आतपर्यंत हा, आणि जी मजा येतली ना ही करंजी खाल्ल्यानंतर ती तुमका काय सांगू. तर तुम्ही गौरी गणपती करू शकता, नारळी पौर्णिमेक करू शकता.
ह्या वाटतायत की नाही त्याच करंज्या त्या आपण दिवाळीत करतो, नक्की कमेंट करून सांगा. आणि नाही केल्यात तरी माका माहिती आहे मनातल्या मनात म्हणतायत होय तसेच वाटतात, पण हे असत ओल्या नारळाचे करंजे. हे खास करून मी या नारळी पौर्णिमेसाठी केलंय, पण ही रेसिपी तुम्ही फॉलो करून गणपतीसाठी नैवेद्य सुद्धा करू शकता किंवा नारळी पौर्णिमेक सुद्धा भावासाठी स्पेशली तुम्ही करू शकता, रक्षाबंधनसाठी सुद्धा करू शकता. भार्गव म्हणतो हे मला नकोय कारण त्याका मी यांना खेळाक पीठ दिलेलं आहे. तर हे ओल्या नारळाचे करंजे नक्की तुम्ही टिप्स अँड ट्रिक्स सकट फॉलो करा. आणि हे किती दिवसात संपवायचे असतात ते तुमका सांगू, जसे आपण मोदक 1-2 दिवसात संपवतो ना तसेच हे ओल्या नारळाचे करंजे संपवायचे असतात. हे घे भार्गव. भार्गव म्हणतो मम्मा मोदक, मम्मा मोदक, तर भार्गवसाठीचे हे मोदक. सांग भार्गव, मस्त आहे ना? तुला हा मम्मम टिफिनला देऊ? तर अशा प्रकारे तुम्ही हे ओल्या नारळाचे करंजे कुठल्याही सणासुदीक तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि 1-2 दिवसामध्ये संपवा. आणि खाली कमेंट करूची असतात तर नक्की करा.